संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या कल्याण लोकसभा मतदारसंघात भाजप शिवसेनेत तणाव वाढल्याची बातमी समोर येत आहे. श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला भाजपकडून जोरदार विरोध होत असल्याचं समोर आलंय. एकीकडे चारशे पारचा नारा देत महायुतीतील नेते जोमाने कामाला लागलेले दिसून येत आहेत, तर दुसरीकडे जागा वाटपावरून नेत्यांसह कार्यकर्त्यांमध्येही युतीत अंतर्गत वाद सुरू आहेत. यात मुख्यमंत्री eknath shinde यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभेचा तिढा अजूनही सुटत नाही. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या गोळीबार प्रकरणानंतर भाजप शिवसेनेतील वाद अजूनही सुरूच आहे. आमदार गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर केलेला आरोप व शिवसेना शिंदे गट कार्यकर्ता व भाजप कार्यकर्त्यांचा अंतर्गत वाद कल्याण लोकसभेत शिवसेना विरुद्ध गणपत गायकवाड भाजप कार्यकर्ते असा संघर्ष पेटलाय. कल्याण लोकसभेत भाजप कार्यकर्त्यांनी शिंदे पितापुत्रांना विरोध करत निवडणुकीत सहकार्य करणार नसल्याचा निर्धार केलाय. यासाठीच कल्याण पूर्व भागात आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात भाजप कार्यकर्त्यांची बैठक झाली. यासाठी कल्याण लोकसभेसाठी दुसरा उमेदवार द्यावा, श्रीकांत शिंदे यांचं आम्ही काम करणार नाही असा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. दरम्यान भाजप कार्यकर्ते यांच्या या बैठकीनंतर आता शिवसेना शिंदे गटही आक्रमक झालाय. ज्या आमदाराने गोळीबार केला त्या आमदारांचे समर्थक भाजप कार्यकर्ते असल्याचे भासवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते भाजपचे नाहीत. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय यांना एकत्र घेऊन श्रीकांत शिंदे काम करतात, त्यामुळे ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आमदार गणपत गायकवाड यांनी जे कृत्य केले ते निश्चितच चुकीचं आहे आणि जर त्यांचे समर्थक असा काही कांगावा करत असतील, युतीमध्ये घोळ घालण्याचा प्रयत्न करू नये. तसेच गणपत गायकवाड यांना जामीन होईल अशा भ्रमात त्यांनी राहू नये. श्रीकांत शिंदे यांच्या बाबतीत अपप्रचार करू नये, त्यामुळे युतीचं वातावरण बिघडू शकते. युतीचे वातावरण बिघडू नये यासाठी भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी निश्चितच लक्ष घालावं आणि त्या दृष्टीने असे जे गुंड प्रवृत्तीचे लोक युतीचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतात त्यांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी केली आहे. त्यामुळे कल्याण लोकसभेत भाजप शिवसेनेतील वाढलेला हा तणाव मुख्यमंत्री शिंदे आणि देवेंद्र फडणवीस कसा सोडवणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.